अभिनेते atul parchure हे मधला काही काळ सिनेसृष्टीपासून दूर होते आणि अचानक ते जेव्हा कॅमेरासमोर आले तेव्हा त्यांच्या वजनातील फरक चाहत्यांना दिसून आला. त्यानंतर एका मुलाखतीमध्ये त्यांनी त्यांच्या कॅन्सरबद्दल सांगितलं आणि हे ऐकून अनेकांना धक्का बसला. तर आता अतुल यांच्या पत्नी sonia parchure या त्यांच्या आजाराबद्दल पहिल्यांदा कॅमेरासमोर आरपार या चॅनलशी बोलताना व्यक्त झाल्यात. सोनिया म्हणाल्या, अतुलचा आवाज जसा कमी व्हायला लागला तेव्हा मी डॉक्टरांना म्हणायचे, ह्याचा आवाज गेलाय, असं नाही चालणार, अतुलचा आवाज महत्वाचा आहे. मला असं वाटायचं की मी कसं याला यातून बाहेर काढू आणि बायको जरी असले तरी काय त्या माणसाला यातना होतात हे आपण बाहेरून बघून काहीही नाही करू शकत. मी एकही क्षण नृत्य करताना आणि शिकवताना प्रतारणा केली नाही. तसंच अतुलचं सुद्धा होतं. तो बरा झाला पाहिजे म्हणून अनेकांनी आम्हाला शुभेच्छा दिल्या. अनेक लोकांनी मला फोन केले, देवाला प्रार्थना केली, त्यांची ही प्रार्थना मार्गी लागली. आजारपणानंतर अतुल पहिल्यांदा दिसले ते एका अवॉर्ड शोमध्ये. त्यानंतर ते अलीबाबा आणि चाळीशीतले चोर या सिनेमातून आपल्या भेटीला आले. तर सध्या ते अनेक नाटकं रंगभूमीवर करतायत. ज्यावेळी त्यांना या आजाराबद्दल कळलं त्यावेळी ते हिंदीमध्ये कपिल शर्मा शो करत होते. या आजारपणात अनेक जण त्यांचा आधार बनल्याचं त्यांनी मुलाखतीत सुद्धा सांगितलं. तर त्यांचे मित्र राज ठाकरे यांच्याबद्दल सुद्धा ते व्यक्त झाले. तुम्हाला अतुल यांचा अभिनय आवडतो का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.